आक्रोश न्यूज मराठी, व्यथा तुमची, बातमी आमची.
म्हसवडच्या डॉक्टरला जीवे मारण्याच्या धमकीसह 50 लाखांची खंडणी मागितली. 50 लाखांची खंडणी मागून जीवे मारण्याची धमकी दिल्याप्रकरणी म्हसवड येथील डॉक्टर बाबासाहेब मारुती दौलताडे, वय वर्ष 46, राहणार दौलताडे हॉस्पिटल, शिंगणापूर रोड, म्हसवड यांनी 4 ते 5 लोकांच्या विरुद्ध सातारा शहर पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे. संग्राम शेठे, दिनेश गोरे, अमोल राऊत, नितीन केवटे, दीपक रुपनवर हे सर्वजण राहणार म्हसवड, तालुका माण, जिल्हा सातारा अशी गुन्हा दाखल झालेल्या व्यक्तींची नावे आहेत. त्यांच्या अटकेची तजवीज ठेवण्यात आली आहे. ती म्हसवड पोलीस ठाण्यात वर्ग करण्यात आली आहे. ऑक्टोबर 2025 ते दिनांक 10 डिसेंबर या कालावधीत म्हसवड येथील दोलताडे हॉस्पिटलमध्ये हा प्रकार घडल्याचे फिर्यादीत नमूद करण्यात आले आहे. लक्ष्मण राखोडे यांनी दोलताडे हॉस्पिटलमध्ये अपहार केल्याबाबत तुझी फिर्याद म्हसवड पोलीस ठाण्यात दाखल असून ती तक्रार माघारी घेण्यासाठी सर्व संशयितांनी संगनमत करून एका महिलेस CMS पोर्टलवर बलात्काराची खोटी तक्रार दाखल करण्यास सांगून ते प्रकरण मिटवण्यासाठी डॉक्टर दोलताडे यांच्याकडे 50 लाखांची खंडणी मागितली व ती न दिल्यास दोलताडे यांना ठार मारण्याची धमकी दिल्याचे फिर्यादीत नमूद आहे. पुढील तपास म्हसवड पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक अक्षय सोनवणे हे करीत आहेत. आक्रोश न्यूज मराठीसाठी संपादक शहाजी लोखंडे, म्हसवड.
आपल्या परिसरातील बातम्या पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.